पुणे ड्रग्ज प्रकरणावरून आता दादा विरुद्ध दादा वाद रंगलेला आहे. मी पालकमंत्री असताना पुण्यात अशा चिंताजनक गोष्टी घडत नव्हत्या असं वक्तव्य चंद्रकांत पाटलांनी केले. त्यांचा रोख विद्यमान पालकमंत्री अजित पवारांवर असल्याची चर्चा आहे. दरम्यान राष्ट्रवादी Ajit Pawar गटानंही त्यावर तिखट पलटवार केलाय. अंमली पदार्थांना उत्तेजन Chandrakant Patil यांच्याच काळात मिळालं, उलट अजित पवारांमुळे अवैध छुपे धंदे उघडकीस आले असा पलटवार Amol Mitkari यांनी केलाय.
मी पालकमंत्री असतानाही अगदी ह्या प्रकारच्या पण नाही, पण ज्याच्याबद्दल सगळेजण चिंता करतील अशा घटना घडल्याच नाहीत. म्हणजे घडल्या आहेत तर तुम्हाला आठवत नाही, तुम्हालाही आठवत नाही आहेत, घडल्याच नाही असा दावा करता येत नाही ना.
चंद्रकांत दादा, अंमली पदार्थाचा जो सुळसुळाट पुण्यामध्ये सुरू आहे याला उत्तेजन आपल्याच काळात मिळालेलं आहे. मग पब असेल, हप्ता वसुली असेल, अंमली पदार्थ असतील, डान्स बार असतील, या सगळ्या प्रकाराला आपल्या काळात राजाश्रय होता आणि अजितदादा आल्यामुळे या सगळ्या गोष्टी आता उघडकीस यायला लागलेल्या आहेत. त्यामुळे तुम्ही पालकमंत्री असताना छुप्या पद्धतीनं समर्थन करत होतात, अजितदादांनी मात्र याचं समर्थन न केल्यामुळे या सर्व गोष्टी आता जनतेसमोर उघड व्हायला लागलेल्या आहेत.
Zee चोवीस तास.